एक महिला शेतकऱ्याला भेटते. त्या शेतकऱ्याला ती म्हणते, माझ्या बहिणीच्या मुलीचं लग्न करायचंय, एखादं स्थळ असेल तर सांगा. त्यानंतर शेतकरी विचारतो, तुमच्या अपेक्षा काय आहेत? त्यावर ती महिला म्हणते, आमच्या फार अपेक्षा नाहीत. त्यानंतर शेतकरी म्हणतो, तुम्हाला शेतकरी navardev चालेल का, शेतकरी मुलगा चालेल का? त्यावर ती महिला म्हणते चालेल. त्यानंतर तो शेतकरी म्हणतो, जमीन वगैरे काय काय अपेक्षा आहेत? त्यावर ती म्हणाली, आम्हाला तीन चार पाच एकर जमीन असली तरी चालेल, मात्र मुलगा निर्व्यसनी पाहिजे. त्यानंतर शेतकरी म्हणतो, दुसरी तिसरीकडे कशाला जायचं, माझाच मुलगा आहे, विना लग्नाचा आहे, तीन चार एकर शेती आहे, आपण द्याल का? त्यावर ते म्हणाले ठीक आहे, आपण बैठक घेऊ. त्यानंतर बैठक ठरते, बैठकीला बसल्या जातं, परंतु बैठकीमध्ये कुणीच नसतं, फक्त ती महिला असते, त्या मुलीकडनं एक दोन लोक असतात आणि हा शेतकरी, त्याचा मुलगा आणि त्याचं कुटुंब, कुटुंबच फक्त, त्याची भावकी वगैरे कोणीही नसतं, नातेवाईक कोणीही नसतात. आणि त्या ठिकाणी त्या शेतकऱ्याला वाटलं काळ कठीण आहे, आपल्या मुलाला पहिलीच मुलगी मिळत नाहीये, अशा याच्यामध्ये ही महिला समोरून मुलगी घेऊन आलेली आहे, यांच्या फार अपेक्षा पण नाहीत, आपण समोर जायला काही हरकत नाही. त्यावेळेस ती महिला त्या ठिकाणी अटी शर्ती ठेवते. ती महिला काय म्हणते की आम्हाला हुंडा लागेल. किती लागेल? जवळपास तीन लाख रुपये हुंडा लागेल. त्यानंतर पंगत तुम्हाला घाव लाग घालावं लागेल, इतर खर्च सगळा तुम्हाला करावा लागेल, फक्त आम्ही मुलगी देऊ. त्यानंतर तो शेतकरी, काळ कठीण आहे, या काळात कोणालाही मुलगी मिळना झाली आहे, अशामध्ये माझ्या मुलाला मिळते म्हणून सोने नाणं. त्याच्यानंतर त्या मुलीला हुंडा, मुलीला हुंडा दिला बरं का. त्याच्यानंतर इतर ज्या त्यांच्या हौस मौज आहेत त्या पुरवतो. त्यानंतर फार गाजावाजा करायचं ठरत नाही, कारण की त्यांना पैसा दिला जातो. मग ते लग्न कोर्टात होतं, मग ते कोर्टात लग्न लावलं जातं आणि कोर्टात लग्न लावून navardev navari आणि सोबतचं मोजकंच वऱ्हाड हे घराकडे यायला निघतं. ती मुलगी सासरला जायला निघते. सासरला जात असताना रस्त्यामध्ये एका ठिकाणी चहा पाणी नाश्त्यासाठी ते थांबतात आणि थांबल्यानंतर सगळेजण चहा पाण्याच्या गप्पांमध्ये व्यस्त असताना ती मुलगी रस्त्यावर येते. रस्त्यावर आल्यानंतर एका लक्झरी महागड्या गाडीतनं पळून जाते आणि मग नंतर संपूर्ण महाराष्ट्रभर या बातम्या व्हायरल होतात. आता या जिल्ह्याचं नाव, तालुक्याचं नाव, शेतकऱ्याचं नाव हे मला सांगायचं नाहीये, परंतु यातनं माझं जे म्हणणं आहे की आमचे शेतकरी भाऊ, आमचे शेतकऱ्यांचे पोरं हे कशा पद्धतीनं हळदीनं उष्टे केल्या जातात, मात्र एक दिवसही त्यांच्या घरी ज्यांनी तिच्यासोबत आयुष्यभराचे स्वप्न रंगवले ती राहू शकत नाही. याच्यापेक्षा दुर्दैव, याच्यापेक्षा भयंकर वेदना त्या मुलाच्या आयुष्यामध्ये काय असतील. आणि मग हे सगळं होत असताना जर आपण याच्या खोलामध्ये गेलो तर एकीकडे आपला समाज हा वेश्यांना बदनाम करत आलेला आहे, परंतु वेश्यांपेक्षाही भयानक प्रकार हा आहे की मुलीचं लग्न करायचं, पैसे घ्यायचे आणि पळून जायचं.
दुसरा प्रकार याच्यातला असा आहे की मुलीचं लग्न लावून द्यायचं, एक दहा पाच दिवस त्या ठिकाणी ती मुलगी ठेवायची, ती मुलगी पहिल्या दिवसापासूनच त्या मुलाकडनं विनाकारणच्या विचित्र अपेक्षा ठेवायला लागते. त्यानंतर वाद विकोपाला जातात, मुलगी माहेराला जाते आणि त्यानंतर विषय फाडकतीवर येतो आणि फाडकतीवर विषय आल्यानंतर त्या मुलाकडनं त्याच्या वडिलाकडनं भरभक्कम रक्कम वसूल केल्या जाते, मुलाला मोकळं केल्या जातं, तो पैशानं आयुष्यानं सगळ्याच गोष्टीनं मोकळा होतो आणि मग नंतर ती मुलगी परत दुसऱ्या मुलाला फसवायला जाते. आता आपण जर बघितलं तर एकोणीसशे शहाण्णव किंवा एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णव पासून दोन हजार पाच पर्यंत मोठ्या प्रमाणात स्त्री भ्रूण हत्या झाल्या आणि तीच जी पिढी आता ज्यांचा जन्म एकोणीसशे त्र्याण्णव नंतर आणि दोन हजार पाचच्या दरम्यान झालाय, तीच पिढी आता अडकली आहे की त्यांना मुली मिळत नाहीये. हे समाजाचंच पाप आहे. परंतु आता ज्यांची ज्यांना ते पाप भोगावं लागत आहे त्यांचं याच्यामध्ये काही चूक नाहीये. परंतु अशा याच्यामध्ये माझ्या मायबाप शेतकऱ्यांनी, माझ्या शेतकरी भावांनी काळजी घेणं गरजेचे आहे. असे प्रकरण जर घडत असेल तर आपण संबंधित महिला असेल, पुरुष असेल, सोयरीक घेऊन आलेला तो कोण आहे त्याची खातरजमा करावी. आणि आता काय होतंय माहितीये का, या सगळ्या गोष्टी म्हणजे कोर्टामध्ये कोर्ट मॅरेज करून अशा गोष्टी जर होत असतील आणि नंतर ते गुन्हे दाखल होत असतील म्हणजे अशा वेळेस आपण तात्काळ गुन्हा दाखल केला पाहिजे. जर तुम्ही तात्काळ गुन्हा दाखल केला नाही तर मग तुम्हाला फारकती भरून द्यावं लागू शकते. दुसरा मुद्दा म्हणजे शेतकरी इतका दूध खुळा नाहीये, परंतु फसतो का माणूस की बा इतर कुणालाच मुलगी मिळत नाहीये, माझ्या मुलाला मिळतीये आणि तसं राहिल्यापेक्षा असं केलेलं काय वाईट, म्हणून या एका वाक्यामुळं आपण आपलीच फसवणूक करून घेतो आणि मग फार विचित्र पद्धत आपण अवलंबतो. पैसाही जातो, आपला मुलाला फक्त हळद लागते, तो दुसरपरण्या होऊन जातो आणि मग त्याच्या सगळ्या आशा मावळतात आणि यातनं व्यसनाधीनताही मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे. याच्यामध्ये आपण काय काळजी घेतली पाहिजे, ते सगळ्या गोष्टी करत असताना प्रॉपर इन्फॉर्मेशन काढणं गरजेचे आहे आणि खूप सजग सचेतन राहून चौकशी करून खात्री पटवून स्वतःचे लोक जर खूप अंतरची मुलगी असेल तर त्या ठिकाणी पाठवून या सगळ्या गोष्टी करून आपण समोर जावं अशी माझी तुम्हाला विनंती आहे. कारण की हे भयानक टोळ्या निर्माण झालेल्या आहेत महाराष्ट्रात आणि मध्यस्थी जे दलाल आहेत भडवे, म्हणजे या दलालांपेक्षा आणि या इंस्टाग्रामवर अंग प्रदर्शन करणाऱ्या आणि त्यातनं पैसे कमवणाऱ्या महिलांपेक्षा वेश्या व्यवसाय करणाऱ्या श्रेष्ठ आहेत. कारण की त्या कित्येक हैवानांना शांत करतात, त्याच्यामुळं बलात्कारांच्या संख्येमध्ये थोडीफार का होईना कमी त्या ठिकाणी झालेली आहे. त्यामुळं हे जे अंगप्रदर्शन करणं किंवा अशा पद्धतीच्या गोष्टी करणं म्हणजे विनाकारण बदनाम करून ठेवली समाजानं वेश्या, परंतु तुम्ही ज्यांना सेलिब्रिटी मानता ना ते खरे या वेश्या व्यवसायापेक्षा नीच आणि दलिंदर आहेत. त्याच्यामुळं सजग व्हा, सचेतन व्हा आणि काळजीपूर्वक या सगळ्या गोष्टी हाताळा आणि यातनं पुढे जा. तुम्हाला काय वाटतं लिहा कमेंट्समध्ये. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.